सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. दररोज सकाळी घराच्या दारी काढली जाणारी ती रंगाची रांगोळी. रांगोळी काढली की मन शांत का होतं? घर हलकं आणि सकारात्मक का वाटतं? ही आहे मनाला शांती देणारी, देवी लक्ष्मीला घरात आणणारी आणि नकारात्मकता ऊर्जा दूर करणारी पवित्र शक्ती. यामागचं रहस्य आज आपण जाणून घेऊया, आध्यात्मिक आणि वैज्ञानिक दोन्हीही. पहिल्यांदा आपण रांगोळी ह्या शब्दाचा अर्थ जाणून घेऊयात. रंग प्लस ओळी यापासून रांगोळी हा शब्द तयार झाला आहे, म्हणजे रंगाच्या रेषांनी बनलेला शुभ अलंकार. रांगोळी म्हणजे रंगाने किंवा पिठाने जमिनीवर काढलेले शुभचिन्ह, जे घरात सकारात्मक ऊर्जा, समृद्धी आणि शुभत्व आणतं. याला विविध प्रदेशामध्ये वेगवेगळी नावे आहेत रांगोळीला. रांगोळी, मांडण, रंगोली, अल्पना, कॉलम, रंगावली, चौक पुरण. रांगोळीचं महत्त्व आपल्याला जग सांगते, पण तिची खरी ताकद आपल्या पुराणांनी हजारो वर्षापूर्वी सांगितलेली आहे. स्कंद पुराणात सांगितलेलं आहे, घराच्या दारी काढलेली अल्पना, मांडण किंवा भूमिचित्र घरात येणाऱ्या शुभ शक्तींना आमंत्रण देतं. रांगोळी म्हणजे शुभ आणि शांती आणि समृद्धीचं द्वार आहे. पद्मपुराणात सुद्धा सांगितलेलं आहे की Devarchana, व्रत, सण, उत्सव यांच्या वेळी जमिनीवर कमल, स्वस्तिक मांडलेले शुभचिन्ह म्हणजे लक्ष्मीला प्रिय आहेत. म्हणजे लक्ष्मी पावलं. म्हणूनच दिवाळीत, कोजागिरीला किंवा शुक्रवारच्या दिवशी आपण रांगोळी काढणं अत्यंत असं मंगल मानलेलं आहे. तसं तर आपण दररोज रांगोळी काढावं दाराच्या समोर. विष्णू धर्मोत्तर पुराणात कलेच्या 64 प्रकारापैकी एक कला म्हणजे भूमिचित्र, आणि हाच भूमिचित्र आज आपण रांगोळी नावाने काढत असतो. यात असं सांगितलेलं आहे की जमिनीवर काढलेल्या सौंदर्यपूर्ण अलंकार मनाला संतुलित करतो आणि घराच्या वातावरणात सौम्य ऊर्जा निर्माण करतो. आता थोडं आध्यात्मिक जर आपण पाहिलं तर काय होतं की रांगोळीच्या प्रत्येक गोलाकार आकृतीत, प्रत्येक वर्तुळात, प्रत्येक चौरसात आपल्याला ऊर्जेचा प्रवाह संतुलित होतो. फेंगशुई, वास्तुशास्त्र, तंत्रशास्त्र सगळं एकच सांगतं, सममिती म्हणजे सकारात्मक ऊर्जा. रांगोळीमध्ये ही सममिती अगदी अचूक वापरली जातं, म्हणूनच ती घरातील नकारात्मकता दूर करून शांतता, आनंद आणि मंगलता निर्माण करते. आता आपण विज्ञान काय सांगते ते बघूयात. वैज्ञानिक संशोधनानुसार समतीय आकृतीकडे पाहिलं की मेंदूतील स्ट्रेस हॉर्मोन कमी होतं, मन शांत होतं, फोकस, क्रिएटिव्हिटी वाटते. म्हणूनच रांगोळी काढताना मन शांत होतं, विचार स्थिर होतात आणि एक प्रकारचं मेडिटेशन सुद्धा होतं. आपण एकाग्र चित्ताने आपण रांगोळी काढतो, आपल्या बोटाचा व्यायाम होतो. आपल्या बोटाने आपण रांगोळी काढतो म्हणजे बोटाचा आपल्या हातातले जे बोट असते त्या बोटाचा सुद्धा व्यायाम होतो. एक सुंदर अशी आणखी एक सुंदर एक परंपरा, पूर्वी रांगोळी भात तांदळाच्या पिठाने काढली जायची, आता नाहीये पण फार पूर्वी. त्यामुळे काय होतं, देव अर्चना आणि दान भावनेचं सूक्ष्म रूप होतं. कारण घराच्या दारी काढलेलं पिठाचं भूमिचित्र, आपण तांदळाच्या पिठाने जर रांगोळी काढली तर काय होते, मुंग्या किड्या पक्ष्यासाठी ते अन्न ठरत होतं. म्हणजेच रांगोळी म्हणजे अन्नदान देखील. फार पूर्वी तांदळाच्या पिठानं रांगोळी काढत असत. सण, उत्सव, हळदी कुंकू, लग्न, नेमिंग सेरेमनी किंवा वाढदिवस, कोणते आपला डोहाळे जेवण, बारसं, कोणते रांगोळीनंच सुरुवात होते आपली, कारण ती आहे शुभतेचं प्रतीक, समृद्धीचं निमंत्रण आणि घराची सुंदर अशी ओळख. रांगोळी काढणं म्हणजे काय, घर सजवणं तर आहेच आहे, तर आज घराला शुभ करणं पण आहे. विवाह म्हणजे काय, आता विवाहाच्या ठिकाणी सुद्धा आपण रांगोळी काढतो. का काढतो त्याचं कारण सांगते मी, की दोन जीवाची, दोन कुलाची आणि दोन घराची पवित्र सांगड या मंगल क्षणी काढलेली रांगोळी म्हणजे कशामुळं की शुभतेचं, सौभाग्याचं, समृद्धीचं प्रतीक म्हणून आपण रांगोळी काढतो. घरात देवाची पावलं पडण्याचं आमंत्रण सुद्धा असतं. देवार्चना, गृहप्रवेश, हळदीचा कार्यक्रम, मुहूर्त, प्रत्येक मंगल क्षणी रांगोळीने शुभ ऊर्जा निर्माण केली जाते. आणि सौभाग्याचं विवाह व्रत म्हणजे सौभाग्यप्राप्तीचं व्रत मानलं जातं विवाह व्रत म्हणजे. त्यात काढलेली रांगोळी म्हणजे काय होते, कशामुळे काढायची की सौभाग्य लक्ष्मीचा वास, दाम्पत्यावर मंगल ग्रहाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी, कुटुंबात सुख समृद्धी वाढण्यासाठी नववधूच्या पावलापूर्वी रांगोळी काढण्याची परंपरा आहे. याचा अर्थ काय, या घरात प्रेम, सौंदर्य आणि समृद्धी येते. वधू काय येऊन आता नववधू आपल्या घरात घरी प्रवेश करताना आपण रांगोळी काढतो, कारण त्या रांगोळीच्या पावलावरून नववधू येणं म्हणजे लक्ष्मी, देवी लक्ष्मीच्या आगमनाचं प्रतीक मानलेलं आहे ते. आणि आपण व्रतामध्ये सुद्धा रांगोळी काढतो, कारण काय की कशामुळे काढतो की याच्यामुळे रांगोळी काढल्यामुळे ऊर्जा संतुलित राहते. त्या व्रताची शुद्धता राखण्यासाठी सुद्धा रांगोळी काढली जाते. नकारात्मकता जवळ येत नाही, जागा पवित्र बनते. रांगोळी म्हणजे आशीर्वादाचं चिन्ह, त्याच्यामुळे सुद्धा रांगोळी काढलं जातं. आणि काय होतं, विवाहामध्ये रांगोळी अजून ह्याच्यासाठी सुद्धा काढलं जातं, कारण काय की हे रांगोळी काढलं तर काय होतं की नवदाम्पत्यासाठी शुभ अशी प्रार्थना असते की तुमचं जीवन रंगाने, प्रेमाने आणि समृद्धीने भरून यावं, ह्याच्यामुळे सुद्धा विवाहामध्ये रांगोळी काढली जाते. सममिती आणि सुंदर आकृत्या वातावरण हलकं, शांत आणि सकारात्मक बनवतात, नकारात्मक ऊर्जा दूर राहते. आणि काय होतं, अध्यात्मानुसार रांगोळी काढल्यानं काय होते, घरामध्ये समृद्धी, सौभाग्य आणि मंगल अशी ऊर्जा आणते. लक्ष्मी अर्चनेच्या दिवशी तर विशेष असं महत्त्व आहे, कारण काय, लक्ष्मीला रांगोळी आवडते, लक्ष्मीला प्रिय रांगोळी प्रिय आहे.
घरातलं वातावरण सुंदर होतं, आनंदी होतं. रंगाची चमक, डिझाईनची सममिती आणि कला हे सर्व घरामध्ये उत्साह, आनंद वाढवतात. आणि त्याच्यामुळं काय होतं, सायंटिफिक बेनिफिट काय होतं की मन शांत होतं, स्थिर होतं. काय होतं, मेंदूला सकारात्मक ऊर्जा मिळते, स्ट्रेस कमी होतो मेंदूमधला, एन्झायटी कमी होते. ज्यांना एन्झायटीचा त्रास आहे त्यांनी रांगोळी अवश्य काढावी हे मी सांगते, कारण रांगोळी काढल्यामुळे एन्झायटीसुद्धा दूर होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय होते की वाईट शक्ती, संकेत दूर राहतात. दारात काढलेली रांगोळी घराचं प्रोटेक्शन मानलेलं आहे. अतिथीचा सन्मानसुद्धा दाखवते. रांगोळी म्हणजे काय, आमच्या घरी तुमचं स्वागत आहे, अतिथीसाठी आदराचं प्रतीक. प्रत्येक सणामध्ये, उत्सवामध्ये, आता दिवाळी, संक्रांत, गणपती, लक्ष्मी अर्चना, लग्न, रांगोळी, विवाह, डोहाळ जेवण, रांगोळी काढली जाते. कारण काय, सण अधिक मंगल मानला जातो. आणि काय होते, आपण हे काय सर्जनशीलतेचं एक सुंदर प्रतीक आहे. रांगोळी काढणं म्हणजे स्त्रियांच्या सर्जनशीलतेचं एक सुंदर प्रतीक आहे. पहिले मी आधीच सांगितले की पहिले काय तांदूळाच्या पिठाची रांगोळी काढ जात असते, त्याच्यामुळे मुंग्या, किडा, सूक्ष्म जंतूंना अन्नदान व्हायचं. आणि काय होतं, त्याच्यामुळे घर शुद्ध राहतं. पूजास्थळी किंवा दारात रांगोळी काढल्याने काय होतं, वातावरण शुद्ध होते, पवित्र ऊर्जा निर्माण होते. रांगोळी आपल्या संस्कृतीची ओळख आहे. आजची माहिती आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि आपल्या संस्कृतीच्या सुंदर परंपरा प्रत्येक घरापर्यंत पोहोचवावा. रांगोळी ही आपल्या संस्कृतीची ओळख, शुभतेचं प्रतीक आणि घरात समृद्धी आणणारी पवित्र परंपरा आहे.